Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. महेश गादेकर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये मोफत मतदान नोंदणी शिबिर. अबूबकर सय्यद.
सोलापूर शहरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आमचे माजी उपमहापौर हारून सय्यद, हाजी साहेब बकर आणि एम I एममध्ये प्रमुख घटक म्हणून या शहरात मानले जाणारे तौफिक पैलवान यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज आपलं मतदार यादीत नाव नोंदणं आणि ते मतदार यादी प्रसिद्धी झाल्यानंतर आपलं आलं का नाही हे बघणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. कारण या भागामध्ये काम करत असताना अनेक विकासाच्या कामाला मीच उद्घाटनाला या ठिकाणी आलो आणि एक सुदैवानं चांगली गोष्ट आमचे तौफिक पैलवान आणि हारूनभाईचा आता कुठं वादही शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे दोन्ही सीटला कुठे आता स्वतः हे निवडून आणणारे माणसं आहेत, तेच उभारणे तर यांना बी काय काळजी नाही. अशा परिस्थितीचं वातावरण या राष्ट्रवादी सोलापूर शहरामध्ये तयार झालंय. निश्चित एक उमदा उमेदवार म्हणून मी नाव सांगणार नाही तर परत वादाचा मुद्दा नको, तर आपलं गुन्हेसमोर झालंय ते. त्यामुळे एक उमदा उमेदवार की जेणेकरून त्याला सर्व वडिलांबरोबर फिरून महानगरपालिका काय असते, बजेट काय असते, सगळ्या माहिती घेऊन तो तयार झालेला उमदा उमेदवार तुम्हाला या भागामध्ये मिळेल आणि कुठल्याही विकासाचं काम त्याच्या हातून राहणार नाही, मी शंभर टक्के तुम्हाला खात्री देतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.